नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता ₹689 कोटी 52 लाख 61 हजार रुपयांचा निधी जो आहे मान्यता देण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात देण्यात आले? मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती देण्यात आली आहे. कोणते जिल्हे याच्यात समाविष्ट आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळत आहे. मित्रांनो, जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे जिल्हे आहे मित्रांनो, नांदेड, परभणी, सातारा, सांगली या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता ₹689 कोटी 52 लाख 61 हजारांचा निधी जो आहे मान्यता देण्यात आलेला मित्रांनो. आणि मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सुद्धा हे सांगितले आहे. मित्रांनो, तुम्ही जर या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला लवकरच अतिवृष्टी ग्रस्तामध्ये तुमचं नाव येईल आणि तुम्हाला जे आहे तुमचा निधी DBTच्या माध्यमाने तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. अशीच माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते वेळोवेळी. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट असे मिळत राहील. तर आता मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.